Master S K Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master S K Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सहावा विषय गणित घटक स्तंभालेख यावरील सर्व व्हिडिओ तुम्हाला अभ्यासाला मिळतील. आता स्तंभालेख काढणे, स्तंभालेख कसा काढायचा याविषयी आपल्याला माहिती मिळवायची आहे. दिलेल्या माहितीवरून स्तंभालेख कसा काढायचा हे पुढील उदाहरणावरून समजून घेऊया. स्तंभालेख कसा काढायचा हे पुढील उदाहरणावरून आपल्याला समजून घेऊया. उदाहरण, एका रोपवाटिकेतील रोपांची माहिती दिली आहे व स्तंभालेख काढा. बघा इथं रोपाची नावे, रोपांची संख्या. मोगऱ्या, मोगऱ्याची किती रोपं आहेत? सत्तर रोपं. जाईची किती रोपं आहेत? पन्नास रोपे. जास्वंदची किती रोपं आहेत? पंचेचाळीस रोपं. शेवंतीची किती? ऐंशी रोपं रोपं. आता याच्यावर नजर टाकली असताना या सर्व संख्यांना पाच न भाग जातो, दहा न जातो, म्हणून काय करायचं, प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. एक सेंटीमीटर बरोबर दहा रोपे, ह्याचं प्रमाण आपण असं घेऊ. हे पहा, एक सेंटीमीटर बरोबर दहा रोपे प्रमाण आपण घेतलं. काय घेतलं? एक सेंटीमीटर दहा रोपे. आता मोगरा, आता मोगऱ्याचे किती येईल बघा, सत्तर रोपे बरोबर सात सेंटीमीटर. ह्याला दहा न भागायचं, ह्या सत्तरला मोगरा झालं. आता जाई किती सेंटीमीटर? पन्नास. पन्नास रुपये किती सेंटीमीटर? पाच सेंटीमीटर. आता तिसरं जास्वंद पंचेचाळीस रुपये किती सेंटीमीटर? चार दशांश पाच सेंटीमीटर. हे पहा. आणि शेवंती अखेरच इकडे बघा, शेवंती ऐंशी रुपये किती सेंटीमीटर? आठ सेंटीमीटर. हे आपणाला प्रमाण घ्यायचं आहे, हे आपणाला प्रमाण. हे पहा, हे मोगरा किती रुपये तिथं बघा, किती रोप आहेत मोगऱ्याची? सत्तर. एक सेंटीमीटर बरोबर दहा रोपे, म्हणून मोगऱ्याचे सत्तर, सत्तर रुपये म्हणजे सात सेंटीमीटर. जास्वंद जाईचे पन्नास रुपये म्हणजे पाच सेंटीमीटर, जास्वंदचे पंचेचाळीस रुपये म्हणजे चार दशांश पाच सेंटीमीटर आणि शेवंतीचे ऐंशी रुपये म्हणजे आठ सेंटीमीटर. हे प्रमाण घेतलं आपण. आता आठ सेंटीमीटर. आता हे प्रमाण कुठं लिहायचं आहे? हे पहा, इथं पहिल्यांदा इथं काय लिहायचं बघा, एक आलेख कागद घ्या. हे पहा, आलेख कागदावर मध्यभागी, हे आलेख कागदाच्या मध्यभागी इथं काय लिहा, रोपाचे प्रकार व संख्या, जे विषय असेल तिथं रोपाची माहिती आहे, रोपाची नावे, रोपाची संख्या, हे रोपांचे प्रकार इथं मध्यभागी लिहायचं, रोपाचे प्रकार व रोपांची संख्या. आणि उजव्या बाजूला आता कोपऱ्यात काय लिहायचं, हे एक सेंटीमीटर प्रमाण असं लिहायचं. प्रमाण हे प्रमाण एक सेंटीमीटर बरोबर दहा रुपये ह्या कोपऱ्यात लिहायचं, या कोपऱ्यात एक सेंटीमीटर दहा रुपये. बघा आता काय करायचं मग, पहिल्यांदा हे एक्स अक्ष काढायचा असा, हे एक्स अक्ष, हे एक्स. आता हा काय अक्ष काढायचा, पेन्सिल न बारीक द्यायचा ना वेगळे वेगळे त्या असा असा काढायचा. हे वाय एक्स, हे वाय एक्स, हे पाहे, हे वाय एक्स झालं. आता हा काय ओ, हा ओ काय, हा दोन्ही अक्षाचा एक्स आणि वायचा छेदनबिंदू हा हो, असं दाखवायचं. आता त्याच्यानंतर काय, समान अंतरावर बघा एक्स अक्षावर रोपांची नावे सारख्या अंतरावर लिहा. आता या ह्या पाय इथे या दोन्हीमध्ये, ह्या दोन्हीमध्ये काय लिहायचं, इथं इथं काय लिहायचं, या पाय मी दाखवतो तुम्हाला. ह्या ह्या दोन्हीमध्ये इथं लिहायचं मोगरा. आता एक दोन सोडून द्या, ह्या दोन्हीमध्ये इथं काय लिहायचं, जाई, हे दोन्ही जाई, हे पाय हे जाई, हे मोगरा झालं. आता हे जाईचा स्तंभ. आता पुढे काय, जास्वंद, हे पाय हे दोन सोडून द्यायचं जास्वंद. आता पुढे काय, सेवंती, हे दोन सोडून द्यायचं आणि सेवंती. आता लिहिलं. मग आता हे लिहिल्यानंतर इथं मोगऱ्याची रोपं किती आहेत, मोगऱ्याची इथं लिहा सत्तर रोपे, खाली सत्तर रोपे, कळालं का. जाईची किती आहेत पन्नास रुपये, जास्वंदची किती आहे पंचेचाळीस रुपये, शेवंतीची किती ऐंशी रुपयाच्या खाली लिहायचं. मग आता काय करायचं, याच्यावर आपल्याला दिलेले इथे पाय दहा वीस तीस समान अंतरावर एक एक सोडून देऊन चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद हे शंभर खुणा केले आहेत आपण. या पाशा हे पाय हे दहा, हे वीस, हे तीस, हे चाळीस, हे पन्नास, हे साठ, हे सत्तर, हे ऐंशी, हे नव्वद आणि हे शंभर खुणा केले. हे काय रोपांचे. आता मग आपल्याला काय करायचं आहे बघा, हे बघा, एक्स अक्षावर रोपांची नावे सारख्याच अंतरावर लिहिले आहे. पहिले लिहिल्या रोप मोगरा, जाई, जास्वंद, शेवंती सारख्याच अंतरावर, हे दोन दोन डब्बे धरून किंवा एक डब्बा धरून सारख्याच अंतरावर लिहिल्या. एक सेंटीमीटर दहा रुपये प्रमाण योग्य प्रकारे दाखवता येते म्हणून हे प्रमाण घ्या घेतल्या आपण. या पाहिजे एवढे सात सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर आपल्याला दाखवता येते. कळालं की नाही? आता दुसऱ्यांदा बघा, वाय अक्षावर दहा, वीस, तीस, शंभर पर्यंत खुणा केल्या की नाही आपण बघा. आता हे हे दहा म्हणजे काय माहित आहे का? एक सेंटीमीटर आहे, हे दोन सेंटीमीटर, तीन सेंटीमीटर, चार, हे पाच सेंटीमीटर. एक सेंटीमीटरवर दहा रुपये, दहा म्हणजे एक सेंटीमीटर, हे दोन सेंटीमीटर, हे तीन सेंटीमीटर. कळालं की नाही? हा, आणि वाय अक्षावर लिहिलं आणि प्रत्येक रोपाच्या नावावर एक्स अक्षावर प्रमाणानुसार योग्य उंचीचा स्तंभ काढा. आता हे मोगरा किती सात सेंटीमीटर दाखवायचा आहे. कुठं आहे सात? हे सत्तर, हे झालं मोगऱ्याचं. हे सत्तर, सत्तर रोपे सात सेंटीमीटर, एक सेंटीमीटर, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आता दुसरं जाई पन्नास, पाच सेंटीमीटर जाई. हे पाय जाई कुठं आलं पन्नास, हे पन्नास, हे पाय हे जाई पन्नास. आता जास्वंद किती चार दशांश पाच, हे पन्नास आणि चाळीसच्या मध्ये म्हणजे इथं हे पाय हे पाच, हे पंचेचाळीस, हे पन्नास, हे पाय हे पाच, दहा, हे पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, ह्या मधल्या रे मधली रेषा आहे ना ती पाच पाच न वाढलेली आहे. इथं पाच आहे, हे दहा, हे पंधरा, हे वीस, हे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, हे पंचेचाळीस, हे पायच्या बरोबर आहे पंचेचाळीस. आता शेवंती ऐंशी रोपे आठ सेंटीमीटर, ऐंशी कुठं आहे? हे पाय ऐंशी, सत्तर, हे ऐंशी, शेवंती हे ऐंशी. तर आता याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये असा रंग भरता येतो पेन्सिलीनं.
हे पहा, असं हे स्तंभ काढायचा, असा हे स्तंभ. हे पहा, अशा रीतीने काढल्या. तर हे किती आहेत? हे सत्तर रोप, कळलं की नाही? हे किती आहेत? पन्नास, हे पंचेचाळीस आणि हे किती आहेत? ऐंशी. आता याच्यावर आपल्याला माहिती विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सुद्धा तुम्हाला पाहिजे. असाच स्तंभालेख तुम्हाला या पुस्तकामध्ये या ठिकाणी काढून दा-, दाखवलेला आहे. हे प्रमाण ह्या बाजूला घ्यायचं, प्रमाण हे प्रमाण इथं लिहायचं, हे प्रमाण काय लिहायचं? प्रमाण काय लिहायचं? एक सेंटीमीटर बरोबर दहा रुपया डाव्या बाजूला लिहायचं प्रमाण. आणि इथं पहिल्यांदा पहा रोपाचे प्रकार व संख्या, इथं शीर्षक रोपाचे प्रकार व संख्या हे मध्यभागी लिहायचं आणि प्रमाण कोपऱ्यात लिहायचं, कळलं? अशा रीतीने पहा, अशा रीतीने तुम्हाला दाखवता येतो. ह्या पाय साईज जास्वंद, हे लक्षात आलं? हा, आणि त्याचप्रमाणे मात्र यावरून तुम्हाला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा देता येतात. आता याच्यावर मी प्रश्न विचारतो तुम्हाला, पहा सर्वात जास्त रोपे कोणत्या फुलांची आहेत, फुलझाडांची आहे? बघा, रोपवाटिकेत रोपाची माहिती नाही, कोणत्या फुलझाडाची सर्वात जास्त रोपे आहेत? उत्तर देत आहे तुम्हाला काय, शेवंतीची रोपे सर्वात जास्त आहे. सर्वात कमी रोपे कोणत्या फुलझाडाची आहेत? जास्वंदीची रोपे सर्वात कमी आहेत. आता मी तिसरा प्रश्न विचारलो तुम्हाला, काय विचारलं की मोगरा व जास्वंद या रोपामध्ये किती रोप कमी जास्त आहेत? मोगऱ्याची रोपं किती जास्त आहेत? सतरातून पंचेचाळीस गेले तर ती पंचवीस रोपं. मग याच्यापेक्षा जास्वंदपेक्षा मोगऱ्याची पंचवीस रोपं जास्त आहेत. आता या दोन्ही जाई व जास्वंदमध्ये जाईचे किती रोपं जास्त आहेत? पन्नास मधून पंचेचाळीस गेले पाच. पुन्हा प्रश्न विचारला जातोय, एकूण रोपवाटिकेत किती रोप आहेत त्या साऱ्याची बेरीज. हे पाच, आठ आणि चार बारा आणि पाच सतराला सतरा आणि पाच बावीसला दोन, हातचे आले दोन, दोनशे पंचवीस रुपये उत्तर ह्याची बेरीज एकूण रोपे घेत. अशा रीतीनं तुम्हाला स्तंभालेख काढता येतो आणि स्तंभालेखावर विचारलेली सर्व माहिती, सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देता येतात.
विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.